आजचा व्हिडिओ तुम्हाला म्हणजेच शब्द संवाद या चॅनलला सबस्क्राईब केलेल्या मंडळींना thank you बोलण्यासाठी बनवत आहे. मी श्रद्धा पोवार, लेखिका, ब्लॉगर आणि YouTuber, तुम्हा सगळ्यांचे खूप खूप आभार मानते. आपल्या ह्या नवीन मराठी चॅनलला भरभरून प्रेम दिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. आज आपल्या चॅनलला एक महिना पूर्ण होत आहे आणि त्यानिमित्ताने एक गमतीशीर किंवा इंटरेस्टिंग गोष्ट सांगावीशी वाटते. तर पुन्हा एकदा तुम्हाला thank you म्हणत माझ्या गोष्टीला सुरुवात करते. गेले कित्येक महिने मला मराठीत काहीतरी सुरू करायची इच्छा होती, पण वेळ नसायचा हो, कारण मी बरंच काही करत असते. मध्यंतरी मी एक छोटं पुस्तक लिहिलं जे फक्त ई बुकमध्येच वाचता येईल आणि हे माझं चौथं ई बुक आहे बरं का. दुसरं म्हणजे मी यूट्यूबवर इंग्लिशमध्ये व्हिडिओज बनवते आणि तिसरी गोष्ट म्हणजे मी सध्या माझ्या तिसऱ्या मोठ्या पुस्तकावर काम करत आहे. आणि कुठलंही पुस्तक लिहिताना ना एक रुटीन पाळायची फार गरज असते. म्हणजे बघा, समजा आज मी शंभर शब्द लिहिले आणि पुढे आठ दिवस काहीच लिहिलं नाही, तर असं करून चालत नाही. ती जी लिंक लागलेली असते ना ती तुटते आणि पुन्हा बसून सगळं परत वाचावं लागतं आणि त्या लिखाणाच्या तालात परत यायला वेळ लागतो. लग्नानंतरचं हे पहिलंच मोठं पुस्तक आहे जे मी सध्या लिहित आहे. या आधीची दोन पुस्तकं लिहिताना मला काहीच टेन्शन नसायचं, कारण काही जबाबदाऱ्या नव्हत्या. मी मस्त माझ्या लॅपटॉपवर दिवसभर लिहित राहायचे आणि नाश्ता, जेवण सगळं आयतं मिळायचं, अगदी टेबलावर. पण परिस्थिती बदलतात. सध्या जे पुस्तक मी लिहित आहे ते डिसेंबर दोन हजार चोवीसपासून सुरू केलं आहे आणि आजपर्यंत तेवीस हजार शब्द लिहू शकले. अजून चाळीस हजार शब्द लिहायचे आहेत. ह्या दरम्यान मी खूप ब्रेक्स घेतले, खूप म्हणजे अगदी महिन्याभराचे पण ब्रेक्स घेतले, पण पुन्हा नव्याने सुरू करत राहिले. आणि आता तेवीस हजार शब्दांनंतर मी ब्रेक घेतला ना तर मला ते परवडण्यासारखं नाही, कारण मी माणूस आहे आणि माणूस विसरतो. समजा मी एक महिना काहीच लिहिलं नाही ना आणि परत लिहायला बसले तर मग मला पूर्ण तेवीस हजार शब्द पुन्हा वाचावे लागतील, म्हणजे जवळजवळ सहा ते सात तास फक्त वाचनामध्ये जातील. त्यापुढे मग पुढचं लिखाण. आता तुम्ही विचार करत असाल हे सगळं ही आम्हाला का सांगत आहे, तर गंमत अशी झाली, हे सगळं चालू असताना आणि माहीत असताना मी हे आपलं शब्द संवाद चॅनल सुरू केलं. आणि तेव्हा डोक्यात असा विचार होता की मी लिहिणार नाही, मी फक्त माझा आवाज देईन. माझ्या ओळखीमध्ये काही लोकं आहेत जे लिहितात किंवा त्यांना लिहायला आवडतं, तर माझा असा प्लॅन होता की ते लिहितील आणि मी सादर करेन. हे करण्यामध्ये माझा पहिला हेतू असा होता की अशाने बरेच लोकं पुढे येऊन काहीतरी नवीन करतील आयुष्यात आणि त्यांचं काम यूट्यूबच्या माध्यमातून भरपूर लोकांपर्यंत पोचेल.
आणि दुसरा हेतू थोडा स्वार्थी होता की मला ह्या लिखाणासाठी जास्त वेळ नव्हता द्यायचा, कारण त्याने माझं माझ्या पुस्तकावरून दुर्लक्ष झालं असतं. पण झालं भलतंच. मी हा चॅनल सुरू केला आणि लिहितच सुटले आणि आयडियाज किंवा गोष्टी पण डोक्यात येतच राहिल्या. अर्थात छान वाटत होतं, पण आता थोडंसं थांबेन म्हणते, पुस्तकाकडे जास्त लक्ष देईन म्हणते. व्हिडिओज चालू राहतील, पण मराठी लिखाण थोडा काळ थांबवेन आणि नवीन लेखकांना संधी देईन म्हणते. चालेल ना? आवाज माझा आणि शब्द तुमचे. चला तर मग सज्ज व्हा, लिखाण सुरू करा. तुमच्याकडे सुद्धा अनेक गोष्टी असतील ज्या तुम्हाला जगाशी शेअर कराव्याशा वाटत असतील. तुमच्या कमेंट्समधून मला नक्की जाणवतंय की तुमच्यात सुद्धा एक लेखक दडलेला आहे, फक्त त्याला बाहेर काढण्याची गरज आहे. तर त्या लेखकाला बाहेर काढा आणि बिनधास्त मला लिहून पाठवा. मी तुमच्या नावासहित ते सादर करेन आणि आपल्या शब्द संवाद ह्या यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ अपलोड करेन. आजपासूनच विचार करायला सुरू करा. तुम्ही तुमच्या मैत्रिणीला कसा मेसेज लिहिता व्हॉट्सॲपवर, अगदी तसंच एक गोष्ट लिहा. गोष्ट सांगायला काही मोठं घडलंच पाहिजे असं काही नाही. रोजच्या जीवनातला एखादा अनुभव जो तुम्हाला काहीतरी छान शिकवून गेला असेल आणि तो तुम्हाला कोणाला तरी सांगावासा वाटत असेल, अशा काही गोष्टी लिहून काढा आणि मला पाठवा. या व्हिडिओच्या शेवटी मी माझा व्हॉट्सॲप नंबर आणि ईमेल I D देत आहे, खाली डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा देईन. आणि घाबरू नका, माझ्याकडच्या गोष्टी अजून संपल्या नाही आहेत. संपल्या असत्या तर एवढी पुस्तकं लिहू शकले असते का मी? मध्ये मध्ये मीही लिहिणार आहे, कारण गोष्टी मनात ठेवून वाया घालवायला मला आवडत नाही. पुन्हा एकदा मी तुम्हा सगळ्यांचे खूप आभार मानते या चॅनलला सबस्क्राईब केल्याबद्दल आणि कमेंट करून मला वेळोवेळी प्रोत्साहन दिल्याबद्दल. अजूनही बरेच लोक आहेत जे व्हिडिओज तर ऐकतात पण सबस्क्राईब नाही करत, तर पटापट सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या अशा कोणाला तरी पाठवा ज्याला लिहायला फार आवडतं. भेटू लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये, कदाचित एका नवीन लेखकाच्या कहाणीसोबत. मी तुमच्या गोष्टीची वाट पाहत आहे. हा व्हिडिओ किंवा ऑडिओ शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.